तुर्की देशाच्या विरोधामध्ये शिवसेनेनं एल्गार पुकारलेला आहे. मुंबई विमानतळावर शिवसेनेनं मोर्चा काढला. शिवसेनेचे शिष्टमंडळ चीफ एअरपोर्ट ऑफिसर यांच्या भेटीला सुद्धा गेले. तुर्कीच्या कंपनीकडून सर्व अधिकार काढण्याची मागणी ही शिवसेनेकडून करण्यात आली आहे. पाकिस्तानला पाठिंबा देणाऱ्या तुर्की देशाच्या विरोधात शिवसेनेकडून एल्गार पुकारला गेलाय. मुंबई विमानतळावर शिवसेनेनं आक्रोश मोर्चा काढला. शिवसेनेच्या शिष्टमंडळानं चीफ एअरपोर्ट ऑफिसर विष्णू झा यांची भेट सुद्धा घेतली आहे. आमदार मुरजी पटेल, विभाग प्रमुख कुणाल सळमळकर यांच्यासह अनेक जण यासोबत बैठकीला उपस्थित होते. एअरपोर्ट येथील ग्राउंड हँडलिंग तुर्की कंपनी चालवते आणि त्यांच्याकडून हे काम काढून घ्यावं अशी मागणी शिवसेनेकडून करण्यात आली आहे. तरी दृश्य आपण पाहतोय, मुंबई विमानतळावर शिवसेनेनं मोर्चा काढला. त्यानंतर मुंबई विमानतळ अधिकाऱ्यांसोबत शिवसेनेच्या शिष्टमंडळानं भेट सुद्धा घेतलेली आहे, पत्र सुद्धा दिलंय. तुर्की देशाकडे जे काम आहे ते काढून घ्यावं अशी मागणी केली आहे.